धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. महायुती सरकार जाणून बुजून मराठा समाजाच्या हक्काच्या आरक्षणाबाबत दुर्लक्ष करत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या मागणीला गंभीर न घेणाऱ्या महायुती सरकारला आम्ही आजच्या रास्ता रोको आंदोलनाच्या माध्यमातून इशारा देत आहोत. सरकारने आमच्या मागण्या मान्य न केल्यास, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या जीवितास हानी झाल्यास महाराष्ट्रात आगडोंब उसळेल, असा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाचे हत्यार उपसले. राज्यभरात मराठा समाजाने वज्रमूठ बांधत आरक्षणाच्या मागणीसाठी आपली ताकद दाखवत रस्त्यावर उतरले. कित्येक मराठा तरुणांनी आरक्षणासाठी बलिदान दिले, मात्र सरकार फक्त आश्वासन देत मराठा समाजाच्या तोंडाला पाणी पुसत आहे. हक्काच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची गांभीर्याने दखल न घेतल्याने जरांगे पाटील यांची प्रकृती चिंताजनक झाली आहे. प्राण गेला तरी बेहतर, मात्र आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही, असा पवित्रा जरांगे पाटील यांनी घेतलाय. त्यांनी उपचारासही नकार दिल्याने मराठा समाज चिंताग्रस्त झाला आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची दखल घ्यावी म्हणून आज धुळे जिल्हा मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून सरकारचे लक्ष वेधून घेण्यासाठी शहरालगत असलेल्या महामार्गावर हॉटेल नालंदा समोर रास्ता रोको आंदोलन करून सरकारचा निषेध करण्यात आलाय. यावेळी रस्त्यावर वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. मराठा समाजाच्या घोषणांनी परिसर दणाणून गेल्याने पोलिसांनी मराठा आंदोलकांना ताब्यात घेतले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा, एक मराठा, कोण माणसं देत नाही?
जरांगे पाटलांनी वेळोवेळी सरकारला उपोषणाच्या माध्यमातून मराठा समाजाच्या मागण्यासाठी लक्ष वेधले आणि मराठा समाजाची मागणी मंजूर करतो म्हणून मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं. पण आता मनोजदादा जरांगे पाटलांची तब्येत इतकी खालावलेली आहे, मनोजदादाच्या तब्येतीकडचं इतकं दुर्लक्ष करताय सरकार आणि मागण्यांकडे मराठा समाजाच्या इतकं दुर्लक्ष करताय. पण मनोजदादा जरांगे पाटलाच्या तब्येतीला किंवा मनोजदादांना काही झालं तर सर्वच जबाबदार या सरकार राहील, कारण महाराष्ट्र काही झालं तरी सरकार जबाबदार राहील, कारण मनोजदादा जरांगे पाटलाची तब्येत जर काही मनोजदादाच्या तब्येतीला काही झालं तर नक्कीच महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. ही सरकारने नोंद घ्यावी आणि मनोजदादा जरांगेंनी ज्या मागण्या सांगितल्या आहे, सकल मराठा समाजाची हीच मागणी आहे धुळे सकल मराठा समाजाची, की लवकरच मनोजदादा जरांगे पाटलांच्या मागण्यांकडे सरकारने लक्ष द्यावे.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.